श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला काही कामं ही पूर्ण करायची आहेत. श्रावण महिना संपण्यासाठी बघा अवघे काही दिवस बाकी राहिलेले आहे आणि त्या आधीच आपल्याला ज्या काही आपण सेवा करत होतो, काही संकल्पयुक्त पारायण असतील, ज्या काही सेवा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. बघा अवघे काही दिवस हे श्रावण महिना संपण्यासाठी उरलेले आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्याला सर्व महिन्यांचा राजा मानलं जातं. अनेक सणांची सुरुवात ही याच महिन्यापासून होत असते. आपण सेवा केल्या आहेत, सणही अतिशय आनंदाने उत्साहाने साजरे केले आहेत. ज्याला जसं शक्य असेल ना तशा त्यांनी सेवा, त्याचबरोबर सण उत्सव साजरे करत असतो. पण आपण सांसारिक माणसं आहोत, आपण सांसारिक व्यक्ती आहोत, त्यामुळे जसं ज्याला शक्य होतं तसं करण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाने जसं जमेल तसा करण्याचा या महिन्यात नक्कीच सेवा केलेल्या आहेत, काही पारायणं केलेले आहेत. तर बघा कुठली सेवा, पारायणं, त्याचबरोबर कुठली कामं पूर्ण करायचे आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा या महिन्यात म्हणजेच काय तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा महिना मानला जातो आणि या महिन्यात आपण काही संकल्पयुक्त सेवा केलेल्या आहेत. त्यात बघा श्री गुरुचरित्र पारायण. बघा श्रावण महिन्यात कुणी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, कुणाचं चालूही असेल तर बघा श्रावण महिन्यात अगदी मी देखील श्री गुरुचरित्र पारायण केलं आहे, त्याची समाप्ती देखील केली आहे. खूप छान असा मला अनुभव आलेला आहे. पारायण करून आनंद वाटला. महाराजांनी माझ्याकडून ही सेवा करून घेतली, अतिशय सुंदर अशी ही सेवा झाली. तर सर्वात आधी बघा पारायण चालू आहे तर एकादशीला समाप्ती तुम्ही करू शकत नाही हे मात्र लक्षात घ्या. तुमची समाप्ती एकादशीच्या दिवशी येते तर अजिबात करू नका, तुम्ही दुसऱ्या दिवशी करा, द्वादशीला तुम्ही करू शकता, परंतु एकादशीला कुठल्याच पारायणाची समाप्ती करता येत नाही. त्याचबरोबर हेही लक्षात घ्या की अमावस्येला त्याची समाप्ती येते, मग काय करावं तर अमावस्येला देखील समाप्ती करू नये, दुसऱ्या दिवशी तुम्ही केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही.
तसेच श्रावण महिन्यात अजूनपर्यंत जर तुम्ही जरा ज्योतीची जर पूजा केली नसेल ना, तर येत्या शुक्रवारी हा श्रावणातील चौथा शुक्रवार आहे. या शुक्रवारी तरी या जरा आणि ज्योतीची पूजा नक्की करा, कारण जरा आणि ज्योतीची पूजा आवर्जून करावी. आपल्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी ज्योतीची पूजा ही आवर्जून करावी. बघा, श्रावणातील जर तुम्ही सोमवारी जर करत असाल ना तर अतिशय उत्तम, परंतु नाही शक्य झालं, काही कारण असतील, काही समस्या असतील आणि ते सेवा जर राहून गेली असेल ना, तर येत्या शुक्रवारी तुम्हाला जरा आणि ज्योतीची नक्कीच पूजा करायची आहे. बघा, शुक्रवारी व्रत देखील केलं जातं, पूजा केली जाते, परंतु जरी व्रत नाही केलं तरी देखील पूजा मात्र तुम्ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर बघा, आघाडा आणि दुर्वा यांची माळ घातली जाते. त्याचबरोबर तुम्ही कापसापासून बनवलेलं जे वस्त्र आहे ते देखील अर्पण केलं जातं. ते देखील तुम्हाला काही कारणास्तव का तुम्हाला शक्य झालेलं नाही, ते तुमच्याकडून राहून गेलेलं आहे. आता बघा, काही ठिकाणी आघाड्याची जी माळ आहे ती शुक्रवारी घातली जाते, तर काही ठिकाणी शनिवारी देखील ही घातली जाते. आता आमच्याकडे अशी पद्धत आहे की शनिवारी ही माळ जी आहे ती घातली जाते. तुम्ही अजूनही जर घातली नसेल तर येत्या शुक्रवारी किंवा शनिवारी आवर्जून आघाड्याची माळ तुम्ही नक्कीच घालायची आहे. त्यानंतर बघा, एखादे सुवासिनीला तुम्ही जेवू घातलं तर अतिशय उत्तम. बघा, श्रावण महिन्यात सवाष्ण घातलं जातं, 5 घातल्या जातात, 9, 7, ज्याला जशा शक्य आहेत ना तशा त्या सवाष्णींना बोलवलं जातं, त्यांचा मानसन्मान केला जातो, हळदी कुंकू लावलं जातं आणि त्यांना जेवू घातलं जातं. अगदी काहीही तुम्ही पुरणपोळी, खीर पुरी केली तरी चालतं. नाही ना शक्य तर अगदी एक सवासणीला बोलवून तिला तुम्ही हळदी कुंकू, तिचा मानपान करायचा आहे आणि तिची ती ओटी जर भरली तर अतिशय उत्तम. एक स्त्रीची जरी ओटी भरली तरी चालणार आहे. ही ज्या काही सेवा आहेत ना त्या अगदी ओटी बघा तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ आणि तांदूळ यांनी जरी भरली ना तरी चालणार आहे. अगदी अशा साध्या साध्या आणि काही सेवा आहेत त्या आवर्जून श्रावण महिना संपण्याआधी करायच्या आहे. त्यानंतर बघा, तुम्ही श्रावणात रोज शिवलीलामृत अध्याय जर वाचत असाल किंवा नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं असेल आणि त्या पारायणाची समाप्ती तुमची बघा आता श्रावण संपण्याआधी जर होत नसेल तर अमावस्या आहे आता काय करावं, तर अगदीच बघा श्रावण संपला तरी देखील तुम्ही तुमची ही सेवा करून कंटिन्यू करून तुम्हाला मात्र त्या पारायणाची समाप्ती जी आहे ती नक्कीच करायची आहे. वाचून झालं आणि श्रावण संपला म्हणून मी पारायणाची समाप्ती केलीच नाही असं करू नका. श्रावण संपला तरी पारायणाची समाप्ती ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर बघा सत्यनारायणाची पूजा आहे, काहींची संकल्पयुक्त सत्यनारायण चालू आहे, 5, 9, 11 आणि 2 झालेत किंवा 3 झालेले आहे, काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या सेवा राहून गेलेल्या आहे, आता काय करावं असा, तर त्यांनी बघा श्रावण संपला तरी देखील संकल्पयुक्त तुमची सेवा आहे ना तर ती तुम्ही पूर्णच करायची आहे. श्रावण संपला म्हणून अर्धवट सोडू नका, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर श्रावणात आपल्या कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे, तर ती अजूनही तुम्ही भरली नसेल तर येत्या शुक्रवारी जरी तुम्ही कुलदेवीची ओटी ही जी आहे ती भरली तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा काहींनी संतान प्राप्तीसाठी सेवा सुरू केलेली आहे, काहींनी संकल्पयुक्त काही पारायण चालू केलेले आहे, 108 पारायण असू द्यात, 51 असू द्यात, ज्या काही सेवा तुमच्या सुरू झालेल्या आहे आणि सेवा पूर्ण होण्याआधीच तुम्हाला अनुभव देखील आलेला आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. आता बघा थोडक्यात काय, तर तुम्ही संकल्पयुक्त एखादं पारायण सुरू केलेलं आहे, थोडक्यात 21 पारायणं करणार आणि 10 पारायणं झाली आणि त्यातच तुम्हाला जर अनुभव आला किंवा तुमची इच्छा पूर्ण झाली तर बाकीची ही सेवा जी आहे ती तुम्ही पूर्ण करायची आहे, ती अर्धवट सोडू नका, हे मात्र लक्षात घ्या. भले श्रावण महिना संपला तरी चालणार आहे, परंतु तुम्हाला हे जे काही तुम्ही संकल्प केलेला आहे 21 दिवसाचा असू द्यात, 51, तरी देखील तेवढे सेवा तुम्हाला अनुभव आला तरी देखील सेवा मात्र अर्धवट सोडायची नाही, ती पूर्णच करायची आहे. या काही सेवा आहेत त्या तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा, श्रावण महिन्यात अजूनही तुमच्याकडून सत्यनारायणाची पूजा राहून गेली असेल आणि करण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्ही अगदीच कोणत्याही दिवशी श्रावण महिन्यात अजूनही काही दिवस बाकी आहे त्या दिवशी श्रावण महिन्यातील ही सत्यनारायणाची पूजा आवर्जून करू शकता. अतिशय साध्या आणि काही सोप्या अशा सेवा होत्या त्या आपण अतिशय सुंदर अशा केलेल्या आहेत आणि त्याचा अनुभव देखील आलेला आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.